मोहन जोशी यांना रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार प्रदान मराठी नाट्य कलाकार संघातर्फे ज्येष्ठ रंगकर्मी मोहन जोशी यांना यंदाचा रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार एका शानदार सोहळ्यात प्रदान करत त्यांचा सन्मान करण्यात आला मराठी नाट्यकलाकार संघातर्फे जागतिक रंगकर्मी दिवस या सोहळ्याचे औचित्य साधून आयोजन करण्यात आले होते या सोहळ्यात मोहन जोशी यांना उद्योग मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते गौरविण्यात आले यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्यात सन्मान मूर्ती मोहन जोशी यांची प्रकट मुलाखत रंगकर्मी विघ्नेश जोशी यांनी घेतली ज्ञानेश पेंडारकर यांचा सांगीतिक कार्यक्रमही यावेळी सादर झाला या सोहळ्याला अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले प्रमुख कार्यवाह अजित भुरे तसेच मराठी नाट्य कलाकार संघाचे अध्यक्ष सुशांत शेलार यांच्यासह प्रमुख कार्यवाह विजय सूर्यवंशी सहकार्यवाह शिवाजी शिंदे कलाकार संघाचे माजी अध्यक्ष प्रदीप कबरे आदी मान्यवर उपस्थित होते नटवर्य भालचंद्र पेंडारकर यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून पंचवीस नोव्हेंबर हा दिवस गेली दहा वर्षे मराठी नाट्यकलाकार संघातर्फे जागतिक रंगकर्मी दिवस म्हणून साजरा केला जातो यंदा या सोहळ्याचे अकरावे वर्ष होते नंबर वन निर्धार न्यूज मुंबई